किमान वेतन दर जाहीर झालेला आहे, मसुदा तयार करण्यात आलेला आहे आणि लवकरच त्याची अंमलबजावणीसुद्धा करण्यात येणार आहे. तर मसुदा तयार आहे, किमान वेतन दर लागू करण्यात महाराष्ट्र राज्यामध्ये लागू करण्याचा सरकारचा हेतू आहे आणि लवकरच तो लागू होणार आहे. मसुदा तयार आहे, बस त्यांचा शासन निर्णय येण्याचा बाकी आहे. म्हणजे शिक्कामोर्तब झाल्यानंतर शासन निर्णयसुद्धा येणार आहे आणि जे किमान वेतन आहे ते दर आता सर्व राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये लागू होणार आहे. तर किमान दर काय राहणार आहे, तर 30,000 रुपये कुशल जे कामगार आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत, जे काही संस्थेमध्ये अस्थायी कर्मचारी आहेत किंवा मग प्रायव्हेट कंपनीमध्ये अस्थायी कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी हा नियम लागू करण्यात येणार आहे. नवीन जे किमान वेतन दर आहे ते लवकरच लागू करण्यात येणार आहे. मसुदा तयार आहे आणि त्याबद्दल ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही माहिती मी अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना देण्याचा प्रयत्न या हेतूने करत आहे की तुम्हालासुद्धा माहीत व्हावं की नेमकं राज्यांमध्ये जे प्रायव्हेट क्षेत्रामध्ये काम करत आहेत, कार्य करत आहेत किंवा मग अस्थायी जे कार्यरत आहेत, जे अस्थायी पदांवर कार्यरत आहेत, काही संस्थांमध्ये आहेत, खाजगी संस्थांमध्ये किंवा जे राजकीय संस्थांमध्ये कार्यरत आहेत, तर अस्थायी पदावर, तर त्यांच्यासाठी किमान वेतन राज्य सरकारनं काय ठरवलेलं आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे मग तुम्हाला माहीत पडणार नाही मी नेमकं तुम्हाला काय सांगू इच्छितो. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की मी या चॅनलवर जे राज्य सरकारचे नवनवीन उपक्रम असतात, त्याचबरोबर नवनवीन शासन निर्णय किंवा मग ते काही निर्णय घेण्याच्या तयारीत असतात, त्याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकत असतो. त्याचबरोबर जे शासकीय योजना येतात त्यासंबंधीचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं किमान वेतन दर काय असतो आणि तुम्हाला किती मिळणार आहे आणि जे कर्मचारी आहेत, जे अस्थायी कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा आता हे किती मिळणार आहे. कारण की कुशल जे कामगार आहेत, जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी तर 30,000 रुपये वेतन ठरवलेलं आहे आता. आणि यावरसुद्धा आक्षेप घेण्यासाठी तुम्हाला काही आक्षेप असेल याच्यावर तर मग तुम्ही तुमच्याकडून किंवा सर्व राज्यामधूनच आता यावर हरकती मागवण्यात येत आहेत. तर लवकरच यामध्ये पूर्ण फैसला जो आहे किंवा मग जो शासन निर्णय आहे तो येणार आहे आणि तो शासन निर्णय आला की आपल्या चॅनलवर आपण तो टाकणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की ती माहिती नेमकं काय आहे या किमान वेतनबद्दल. चला जाणून घेऊया. तर बघा, हीच ती जाहिरात किंवा मग एक प्रकारचं वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी आणि न्यूज आहे, ज्यामध्ये की त्यांनी किमान वेतनबद्दल माहिती दिलेली आहे आणि वृत्त प्रकाशित झालेलं आहे आणि लवकरच यावर शासन निर्णय घेण्यात येणार आहे लवकरच, कारण की मसुदा तयार आहे. कोणाला किती अर्धकुशल, कुशल आणि अकुशल यांच्यासाठी किती वेतनमान राहणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आपण संपूर्ण माहिती वाचून घेऊया आणि समजून घेऊया की नेमकं किमान वेतन आता महागाई दर वाढल्यामुळे तुम्हाला माहीतच असेल की दरवर्षी महागाई दर हा वाढतच आहे आणि त्या वाढलेल्या महागाई दरनुसारच आपल्याला जे पेमेंट असतं, जे किमान वेतन असतं ते आपल्याला सरकारी नियमानुसार किती मिळायला पाहिजे ते आपल्याला इथं ठरवण्यात येत असते. तर हे आपण यामध्ये काय ठरवलं गेलेलं आहे ते सर्व संपूर्ण माहिती आज जाणून घेणार आहोत. तर बघा, मोठ्या शहरात मिळेल 30,520 रुपये किमान वेतन. तुम्ही बघू शकता मोठ्या शहरांमध्ये महाराष्ट्र राज्यातील जेवढे शहर आहेत मोठमोठी त्यांच्यामध्ये त्यांना किमान वेतन मिळणार आहे किती 30,520 रुपये. तर संपूर्ण माहिती आपण वाचून घेऊया या न्यूज पत्रामध्ये काय आलेलं आहे ते. तर बघा, मुंबई राज्यातील ग्रामपंचायतीची गावे वगळता अन्य ठिकाणी कामगारांचे किमान वेतन वाढवण्यात येणार असून त्यासंबंधीची अधिसूचना कामगार विभागाने जारी केली आहे. त्यावर येत्या 2 महिन्यात हरकती व सूचना मागवण्यात आल्या आहेत. तर बघा, म्हणजे जे कामगारांचे जे वेतनमान आहेत ते वाढवण्यासाठी यासंबंधीची अधिसूचना राज्य सरकारने जारी केलेली आहे आणि त्यावर तुम्हाला काही आक्षेप असेल किंवा मग काही हरकती असतील तर व सूचना आणि हरकती तुमच्याकडून मागवण्यात आल्या आहेत. तर बघा, कुशल, अर्धकुशल आणि अकुशल अशा 3 वर्गवारीसाठी वेगवेगळे किमान वेतन निश्चित करण्यात आले आहे. तसेच शहरांची वर्गवारी करण्यात आली आहे. परिमंडळ 1 मध्ये सर्व अ आणि ब वर्ग महापालिका, नगरपालिकांचा समावेश असेल. परिमंडळ 2 मध्ये क आणि ड वर्ग महापालिका, नगरपालिका आणि नगर परिषदांचा समावेश असेल. परिमंडळ 3 मध्ये उर्वरित सर्व क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा समावेश असेल किंवा आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी लोकमतला सांगितले की गेल्या काही वर्षातील जीवनमानात झालेला बदल, वाढलेले खर्च लक्षात घेता किमान वेतन वाढ करणे आवश्यक होते. तर तुम्ही बघू शकता कामगार मंत्री हे आकाशदादा पुंडकर आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे, लोकमत वृत्तपत्रातील हे बातमी आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की वर्गवारीनुसार आता किमान वेतनवाढ ही करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये महानगरपालिका, महानगरपालिकांचा समावेश असेल, त्याचबरोबर नगर परिषदांचा सुद्धा समावेश असणार आहे. तर पुढे बघा, रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांना देय असलेले मजुरीचे किमान दर तो कामगार त्या वर्गाचा असेल त्या वर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या मासिक मजुरीच्या दरांना 26ने भागून येणारा भागाकार नजीकच्या पैशांपर्यंत पूर्णांकात करून काढण्यात येते.
अर्धवेळ काम करणाऱ्या कामगारांना देय असलेल्या प्रतितास किमान वेतनाचा दर तो कामगार ज्या वर्गवारीचा असेल त्या वर्गवारीचा रोजंदारी किमान वेतनास 8 तासाने भागून व त्यात 15% वाढ करून तसेच येणारी रक्कम नजीकच्या पैशांपर्यंत पूर्णांकात परिवर्तित करण्यात येऊन काढण्यात येते. तर बघा, अशा प्रकारे ही रक्कम काढण्यात येते, म्हणजे किमान वेतनवारी ही काढण्यात येत असते. तर असे असेल किमान वेतन, हे महत्त्वाचं आहे आपल्याला. तर हे बघून घेऊया. वर्गवारी कुशल, अर्धकुशल आणि अकुशल अशा प्रकारचे वर्गवारी त्यामध्ये करण्यात आलेले आहेत कामगारांमध्ये. त्याचबरोबर मूळ किमान जे आहे परिमंडळ 1मध्ये किती राहणार आहे, त्याचबरोबर वेतन दर परिमंडळ 2मध्ये किती राहणार आहे, त्याचबरोबर दरमहा रुपये परिमंडळ 3 तर किती राहणार आहे, हे दर त्यांनी दिलेले आहेत. तर बघा, कुशल जे कामगार आहेत त्यांच्यासाठी परिमंडळ 1मध्ये 30,520 रुपये राहणार आहे. त्याचबरोबर परिमंडळ 2मध्ये 26,160 रुपये राहणार आहे. त्याचबरोबर परिमंडळ 3मध्ये 23,980 रुपये. परिमंडळ 3 म्हणजे ज्यामध्ये नगर परिषद येतात, यामध्ये ज्या संस्थांमध्ये ते कार्यरत असतील, जे कुशल कामगार असतील अस्थायी, त्यांच्यासाठी हे वेतन आहे किमान वेतन. परिमंडळ 2मध्ये आहे 26,160 रुपये कुशल कामगारांसाठी आहे आणि परिमंडळ 1मध्ये जे मोठे शहर असतील त्यामध्ये 30,520 रुपये त्यांना किमान वेतन देण्यात येणार आहे. त्याचबरोबर इथं बघा, अर्धकुशल यांना किती मिळणार आहे, तर परिमंडळ 1मध्ये 28,340 रुपये जे अर्धकुशल कामगार आहेत त्यांना मिळणार आहेत. त्याबरोबर परिमंडळ 2मध्ये 23,980 रुपये त्यांना मिळणार आहेत. त्याचबरोबर परिमंडळ 3मध्ये 21,800 रुपये अर्धकुशल कामगारांना मिळणार आहेत. त्याचबरोबर इथं अकुशल जे आहेत कामगार त्यांच्यासाठी बघा, परिमंडळ 1मध्ये 25,070 रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर परिमंडळ 2मध्ये 21,800 रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर परिमंडळ 3मध्ये 18,530 रुपये मिळणार आहेत. म्हणजे अशा प्रकारे जे अकुशल कामगार आहेत त्यांना मिळणार आहेत. त्याचबरोबर इथं बघा, 2015पासून लागू असलेले सध्याचे दर आहेत. वर्गवारी आणि हे बघा काय आहे, तर कुशलसाठी आहे 14,000 रुपये परिमंडळ 1मध्ये, परिमंडळ 2मध्ये आहेत 12,000 रुपये, परिमंडळ 3मध्ये आहेत 11,000 रुपये. अशा प्रकारची वर्गवारी सध्या चालू आहे. परंतु आता नवीन जे किमान वेतन दर लागू होणार आहेत तर त्यांच्यासाठी आता 30,000 रुपये कुशल कामगारांना मिळणार आहे, 30,520 रुपये परिमंडळ 1मध्ये आणि 2मध्ये आहे 26,160 आणि 3मध्ये आहे 23,980. तर अशा प्रकारे हे वर्गवारी करण्यात आलेली आहे आणि जे किमान वेतन आहे ते वाढवण्यात आलेलं आहे. मसुदा तयार आहे आणि लवकरच तो लागू होणार आहे आणि सरकारी जो शासन निर्णय आहे तो सुद्धा येणार आहे. तर आता मला एवढंच सांगायचं आहे की हे जे आहेत हे अस्थायी कर्मचारी आहेत आणि संस्थेमध्ये कार्यरत आहेत, जसं की शासकीय किंवा खाजगी संस्था आहेत, त्यामध्ये हे कार्यरत असलेले कामगार असतील, मजूर असतील, तर त्यांना ही वेतनवाढी मिळणार आहे. जी महागाई दर आहे त्यानुसार ही बदलत असते. प्रत्येक वर्षी म्हणा, 2-4 वर्षातून म्हणा, अशा प्रकारे हे बदलत राहत असते आणि त्यानुसारच आता हा सध्या मसुदा तयार करण्यात आलेला आहे आणि वर्गवारीनुसार त्यांना पेमेंट करण्यात येणार आहे आणि जे किमान वेतन आहे ते आता वाढवण्यात येणार आहे. तर मग आज यांचं जर किमान वेतन वाढ करण्यात आलेली आहे आणि किंवा मग लागू होणार आहे, लवकर शासन निर्णय येणार आहे, तर मग तुम्हाला एवढं कमी वेतन मिळणार आहे किंवा मानधन मिळत आहे, तर यावरच काहीतरी विचार सरकारला करायला हवा. जोपर्यंत तुम्हाला तुमची ग्रॅज्युटी लागू होत नाही किंवा पेन्शन लागू होत नाही किंवा मग तुम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळत नाही, तोपर्यंत तरी तुम्हाला किमान वेतन या दराने तुम्हाला मानधन हे मिळायला पाहिजे, असं सरकारलासुद्धा त्यांनी यामध्ये जे उपाययोजना आहेत हे करायला पाहिजे. आता यामध्ये सद्यस्थितीत तुम्हाला खूप कमी जे मानधन आहे ते मिळत आहे, कारण की सरकारी शासकीय जे नियम असतात किंवा मग जे पे स्केल असते त्यानुसार तुम्हाला जे वेतन किंवा जे मानधन असते ते मिळायला पाहिजे, परंतु ते मिळत नाही आहे. कारण की तुम्हीसुद्धा आता काही आता जे नवीन लागलेल्या ताई असतील तर ते असं समजा की अर्धकुशलमध्ये येतील किंवा मग ज्यांना 10 वर्षे 20 वर्षे झाले आहेत किंवा 25 वर्ष झाले आहेत, तर ते तर कुशल कर्मचाऱ्याच्या वर्गामध्ये मोडतात, तर त्यांना तरी किमान वेतन हे शासकीय दरानुसार मिळायला पाहिजे. आणि आता हा नवीन जो मसुदा तयार झालेला आहे तर यानुसारसुद्धा तुम्हालासुद्धा वेतनमान किंवा ज्याला मानधन म्हणतो आपण ते मानधन मिळायला पाहिजे. कारण आता तुमचे कामाचे ताससुद्धा वाढवून देण्यात आलेले आहे. तुम्ही आता जास्त कमी जास्त 7 ते 7.5 घंटे अंगणवाडीमध्ये कार्य करत आहात, काम करत आहात, तर तुम्हालासुद्धा आता या जे नियम आहेत या नियमात बसवण्यात आलं पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला किमान वेतन तरी देण्यात यावे. सरकारनं त्यावर विचार करावा आणि तुम्हालासुद्धा याचा फायदा व्हायला पाहिजे. आणि याच हेतूने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की तुमच्यासुद्धा लक्षात आलं पाहिजे ही गोष्ट की आता नेमकं जे खाजगी कर्मचारी आहेत, जे अकुशल, अर्धकुशल किंवा जे कुशल कारागीर आहेत, जे की खाजगी संस्थेमध्ये कामं करतात किंवा शासकीय संस्थेमध्ये कार्य करतात, तर अशा कर्मचाऱ्यांना आता किमान वेतन हे वाढवून मिळणार आहे. तर यासाठी सरकारनं तुमच्यासुद्धा विचार करायला पाहिजे, तुम्हालासुद्धा आता हे किमान वेतनवाढ करायला पाहिजे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.